जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खास माणसाने स्वभाव कसा ठेवला पाहिजे या विषयावर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. या जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. काही लोक स्वतःला कमजोर समजतात, तर काही लोक आपल्या कमजोरीला आपली ताकद बनवतात. मग प्रश्न असा आहे की आपल्याला यापैकी काय बनायचं आहे? प्रत्येकाने आपल्याला हलक्यात घेतलं पाहिजे की आपल्याला बघता क्षणी त्यांना म्हटलं पाहिजे की याच्या नादी न लागलेलं बरं. म्हणून मी तुम्हाला चाणक्य नीतीचे काही रहस्य सांगणार आहे. जोपर्यंत तुम्ही आतून मजबूत होत नाही तोपर्यंत लोक तुमचा फायदा घेत राहणार. तुम्हाला आयुष्यात काय मोठं करायचं असेल तर तुमचा आत्मविश्वास मजबूत करायला पाहिजे. त्यामुळे काय होईल, लोक तुम्हाला कधीही हलक्यात घेणार नाहीत. तुमचा आत्मविश्वास हाच तुमचा सगळ्यात मोठा हत्यार असणार आहे. म्हणून पहिलं एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक कमजोरला कमजोर का समजतात? लोक आतून मजबूत आहेत, वरून मजबूत आहेत, त्या लोकांची इज्जत का करतात? गरीबाचं कोणी का ऐकत नाही? श्रीमंताचाच जय जयकार का होतो? ही दुनिया त्याचीच इज्जत करते ज्याला आपली इज्जत करून घ्यायची माहिती आहे. जेव्हा आपण स्वतःला कमजोर समजतो तर दुनिया सुद्धा आपल्याला तशीच वागणूक देते. म्हणून स्वतःला कधी कमजोर समजायचं नाही, हमेशा स्वतःला मजबूत समजायचं आणि मजबूत बनवायचा प्रयत्न करायचा. आपण स्वतः स्वतःची इज्जत करणार नाही, स्वतःची किंमत करणार नाही, तर ही दुनिया आपली इज्जत का करेल? ही दुनिया आपल्याला इज्जत का देईल? आपण स्वतःची जेवढी इज्जत करू, स्वतःला जेवढी किंमत देऊ, तेवढीच ही दुनिया सुद्धा आपल्याला इज्जत देईल, आपली किंमत करेल. आता प्रश्न असा आहे की स्वतःमध्ये कसा बदल घडवायचा, स्वतःमध्ये प्रगती कशी करायची? चाणक्य नीती सुद्धा हीच सांगते, जेव्हा आपण स्वतःला राजा समजू तर दुनिया सुद्धा आपल्याला राजा समजते. आता विचार करा, एक राजा लोकांसमोर येतो तेव्हा कसा येतो? असा थरथर कापत येतो का? तर नाही, तो मोठ्या रुबाबात, मोठ्या ऐटीत लोकांसमोर येतो. त्याचं चालणं, बोलणं, बसणं, उठणं सगळं रुबाबात असतं. मग आपल्याला सुद्धा तसंच वागायचं आहे, तसंच करायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला कोणी कमजोर समजू नये, तर तुमचं चालणं, उठणं, बसणं, चाल ढाल सगळं एकदम बदललं पाहिजे. एकदम राजासारखं ऐटीत ठेवलं पाहिजे. तुमचा आवाज कडक असला पाहिजे, बोलण्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा समोरच्यानी तुमचं लक्ष देऊन ऐकलं पाहिजे की त्यांनी तुम्हाला हलक्यात घेण्याचा विचार सुद्धा केला नाही पाहिजे. आणि नेहमी आपला निर्णय आपणच घेतला पाहिजे, कधी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. तुम्हाला कपडे काय घालायचं आहे, तुम्हाला कसं राहायचं आहे, तुम्हाला कुठं जायचं आहे, तुम्हाला बिझनेस काय करायचा आहे, नोकरी काय करायची आहे, तुम्हाला कुठला कोर्स करायचा आहे, हे सगळ्या छोटे छोटे निर्णय तुम्ही स्वतः घ्या.
तुम्ही हे निर्णय दुसऱ्याला ऐकून करू नका. तुम्हाला जे वाटेल ते करा. तुम्ही जर असं कराल तर समोरची व्यक्ती म्हणाल, त्याला एक छोटेसे निर्णय घेता येत नाही, त्याला स्वतःचे निर्णय स्वतः घेता येत नाही, हा हमेशा दुसऱ्यावर अवलंबून राहतो. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते की आपल्या कमजोरीला आपली ताकद बनवा, मग या जगातली कुठलीही ताकद तुम्हाला हरवू शकणार नाही. म्हणून सांगते, तुम्ही कुठल्या एखाद्या गोष्टीमध्ये कमजोर असाल तर त्या कमजोरीला तुमची ताकद बनवा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल त्याच्यावर एवढं प्रॅक्टिस करा की ती गोष्ट तुम्हाला जमलीच पाहिजे. समजा तुम्ही बोलण्यामध्ये कमजोर आहात तर त्या बोलण्यामध्ये एवढं प्रॅक्टिस करा, त्या बोलण्यामध्ये एवढं प्रॅक्टिस करा की जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा लोक तुमचं एक वक्ता म्हणून बोलणं ऐकतील. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते, तुमच्या कमजोरीला आपली ताकद बनवा, मग या जगातली कुठलीही ताकद तुम्हाला हरवू शकणार नाही. ज्या गोष्टीमध्ये तुम्ही कमजोर आहे त्याच्यावर प्रॅक्टिस करा. भले तुम्ही बोलण्यामध्ये कमजोर असाल तर त्याच्यावर एवढी प्रॅक्टिस करा की लोक तुमचं बोलणं एक वक्ता म्हणून ऐकतील, एवढं त्याच्यावर प्रॅक्टिस करा. जेव्हा लोक तुम्हाला गरीब म्हणतील, एवढं कष्ट करा, एवढा पैसा कमवा की लोक बघून थक्क होऊन जातील. दुसरं म्हणजे भीती वाटणं. आपल्याला प्रत्येक वेळी हा माणूस आपल्याला काय बोलेल, तो आपला अपमान करेल का, तो आपली इज्जत करेल का नाही, ती लोक आपल्यावर हसतील, ती लोक आपला अपमान करतील, या गोष्टीची भीती आपल्याला हमेशा आपल्या मनात असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही या भीतीला आपल्या मनातून काढत नाही तोपर्यंत तुमचा विजय होणार नाही. जेव्हा तुम्ही या भीतीला तुमच्या तुमच्या मनातून काढून टाकाल तेव्हा तुमचा विजय नक्की आहे. समोरच्या व्यक्तीशी न घाबरता बोला, नजरेला नजर भिडवून बोला, तुमच्या उत्तरामध्ये आत्मविश्वास राहू द्या. या जगामध्ये कमजोर कोणी नसतं, फक्त आपल्यामधली ताकद ओळखता आली पाहिजे. नंबर 3, दयाळूपणा. म्हणजेच एखादा साप विषारी नसला तरी त्याला विषारी समजा. म्हणजेच तुम्ही साधे आहात, खूप चांगले आहात तर लोक तुम्हाला हलक्यात घेणार. तुम्ही खूप दयाळू आहे तर लोक तुम्हाला मूर्ख समजणार. लोक तुम्हाला मूर्ख समजणार आणि तुमचा फायदा घेणार. तुम्ही फक्त हुशार असून फायदा नाही, तुम्हाला या जगाची रीत समजली पाहिजे. तुम्ही इमानदार असाल तर इमानदारीसोबत चालाखी बना. तुम्ही मेहनती असाल तर मेहनतीसोबत बुद्धीचाही वापर करा. जर तुम्ही कोणावर भरोसा करत असाल तर त्याची परीक्षा घ्या. फक्त ज्ञानी असून फायदा नाही, ज्ञानाचा योग्य ठिकाणी वापर करता आला पाहिजे. लोक चालाखीला आणि धोकेबाजीला एकसारखं समजतात, पण हेच लोक चुकीचं करतात. चालाकी म्हणजे बुद्धिमानापासून आपलं रक्षण करणे आणि धोकेबाजी म्हणजे दुसऱ्याचं नुकसान करणे. चाणक्य नीती सुद्धा हेच सांगते, वाघ जेव्हा जंगलात शिकार करतो तेव्हा तो त्याच्या कळपाला कधी धोका देत नाही. म्हणजेच तुम्ही चालाक आहे तर स्वतःला सुरक्षित ठेवता.
आणि तुम्ही धोकेबाज आहे तर दुसऱ्याचं नुकसान करत राहता. मग दुसऱ्याचं नुकसान न करता स्वतःला सुरक्षित ठेवा. दुसऱ्याचं नुकसान न करता स्वतःला मजबूत बनवायचं आहे. चालाक बना, पण दुसऱ्याचं नुकसान करू नका, दुसऱ्याला धोका देऊ नका.